देवगिरी कारखान्याची मुहूर्तमेढ रोवताना आपल्या पूर्वजांनी प्रचंड मेहनत घेतली. आज आमदार अनुराधा चव्हाण यांनी कारखाना सुरू केल्याबद्दल मी शेतकरी कामगार बांधवांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आज कारखान्याची नितांत गरज होती, ती आज पूर्ण होत असून कारखान्यात कुणीही राजकारण आणू नये असं मत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी व्यक्त केले. सोमवारी देवगिरी साखर कारखान्याची सत्तावीसवी सर्वसाधारण सभा होती, यावेळी ते बोलत होते.
यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, अधीक्षक अभियंता अतुल चव्हाण, चेअरमन कल्याण चव्हाण, संचालक नितीन देशमुख, योगेश मिसाळ, कार्यकारी संचालक श्रीराम सोन्ने, प्रशासकीय अधिकारी के बी चव्हाण आदींची यावेळी उपस्थित होती. यावेळी बोलताना काळे यांनी सभासद नोंदणीचा विषय काढत पूर्वी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शेअर्स खरेदी केल्याने हा कारखाना उभा राहिलाय. त्यामुळे डॉक्टर नामदेवराव गाडेकर, केशवराव अवताडे, त्र्यंबकराव शिरसाट, अण्णासाहेब देशमुख आदींनी अथक परिश्रमाने हा कारखाना उभारला आहे. त्यामुळे त्यामुळे जुन्या सभासदांना वगळू नका, पाहिजे असल्यास जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांच्या नावे कर्ज काढून त्यांचा शेअर्स पूर्ण करा आणि ऊसाच्या बिलातून ही रक्कम वळती करा असं सांगून कारखान्याच्या चांगल्या कामासाठी आम्ही कधीही सोबत असल्याची ग्वाही खासदार कल्याण काळे यांनी यावेळी दिली आहे.
अडीच वर्षाचं सरकार चालू असताना माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि अजितदादा यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा ठराव पारित करून घेऊन हा कारखाना चालू करणार. आणि शेवटच्या टप्प्यात आता ऑर्डर निघायची आणि माणसं सुरत मार्गे गुवाहाटीला गेली.
यावेळी आमदार अनुराधा चव्हाण म्हणाल्या की काही वर्षांपासून बंद पडलेला देवगिरी साखर कारखाना सुरू करावा अशी मागणी होती. मी विधानसभेच्या प्रचारात असताना कारखाना सुरू करण्याबाबत शब्द दिला होता, तो शब्द आज पूर्ण होत आहे. त्यासाठी आपलं पाठबळ मिळाले त्याबद्दल सर्व शेतकरी कामगारांचे आभार त्यांनी मानले आहे.
आणि आज आपणा सर्वांनी आजपर्यंत जे पाठबळ दिलं आणि जी सर्वांची तळमळ होती की आपल्या या फुलंब्री तालुक्यासाठी, आपल्या या भागासाठी हा कारखाना सुरू व्हायला पाहिजे, तर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने आणि सर्वांच्या सहकार्याने आज आपला हा कारखाना सुरू होत आहे. त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून आभार मानते. आणि ह्या कारखान्याची सुरुवात करत असताना मी दिलेला शब्द होता. मी आपल्या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आपल्या सहकार क्षेत्रामध्ये आणि कारखान्यामध्ये ज्यांचा सखोल असा अभ्यास आहे ते उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, यांच्याकडे हा विषय मांडला आणि आपले महामहिम राज्यपाल आदरणीय हरिभाऊ बागडे नाना असतील यांच्या मार्गदर्शनाने आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्याने आपल्याला कारखाना सुरू करण्यासाठी त्यांनी परवानगी दिली. त्याबद्दल आपणा सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने, या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते. कारण आपल्यासाठी हा कारखाना म्हणजे खरंच फार महत्त्वाचा होता. तर फिरत असताना आता मी महिला असल्यामुळे आमच्या महिला भगिनी फार मनमोकळं करतात. त्या सांगतात, ताई या कारखान्यामुळे की बाबा मुलाला नोकरी आहे, थोडीफार शेती पण आहे, कारखान्यावर नोकरी असल्यामुळे बऱ्याच जणांचे लग्न झाले. आपल्या या येथील तरुणांच्या, युवकांच्या यांच्या हाताला काम मिळावं, कारण एकदा कारखाना असेल, कुठलाही उद्योगधंदा असेल, उभा राहिल्यानंतर त्या भागाचा विकास व्हायला फार अवघड जात नाही. आज आपण बघितलंय रामबाबा वगैरे आपली हे सर्व संभाजीनगर तालुक्याची मंडळी आज ते सर्व कारखानदारीमुळे एवढ्या म्हणजे त्या भागाचा विकास आणि समृद्ध झालेला आहे. आम्हाला थोडीफार खंत बाबा इकडे फुलंब्रीसाठी होती, तर हा कारखाना आपला सुरू झाल्यानंतर इथे आपली रोजगारी पण वाढणार आणि एकदा एखादा व्यवसाय उभा राहिल्यानंतर त्याला लागून अनेक व्यवसाय धंदे इथे उभे राहतात. त्याच मागे आपण कारखान्याची फक्त सुरुवातच केली, म्हणजे इथे कामाची सुरुवात केली, पत्र बदलले, सगळं हे केल्यानंतर आपल्या इथल्या जमिनीचे भाव मला इथील काही शेतकऱ्यांनी सांगितलं किती चारपट झाले का इथे वाढले. म्हणजे ही एक विकासाची सुरुवात आहे, ही डेव्हलपमेंटची आपली एक सुरुवात आहे.
यावेळी अतुल चव्हाण, जगन्नाथ काळे, संदीप बोरसे, मनोज शेजूळ यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय पाटील मोरे यांनी केले तर आभार संचालक नितीन देशमुख यांनी मानले. यावेळी सुदाम मते, जे पी शेजवळ, शिवाजी पात्रीकर, ज्ञानेश्वर मते, पंडित जाधव, सुभाष गायकवाड, गणेश दहीहंडे, संतोष मेटे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल, जिल्हा दूध संघाचे संचालक संदीप बोरसे, सांडू पाटील जाधव, बाबूराव पाटील डकले, फैयाज शहा, मुदस्सर पटेल, लक्ष्मण जाधव, श्रीराम पाटील म्हस्के, रामबाबा शेळके, कृष्णा सोटम, सदाशिव विटेकर, सुचित बोरसे, राजू डकले, वाल्मिक जाधव, लहू पाटील, ज्ञानेश्वर जाधव यांच्यासह हजारो सभासदांची उपस्थिती होती.
देवगिरी कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी संपन्न झाली. यामध्ये सर्वच मान्यवर, आमच्या आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब या सभेला उपस्थित राहिले आणि त्या त्यांनी स्पष्ट सांगितलं की विकासाच्या कामासंदर्भात आम्ही आपल्या पाठीशी आहे. आपण सर्व तन मन धनाने कारखाना सुरू करावा आणि सर्व भागातील कर्मचारी असतील, शेतकरी असतील, सभासद आहे, त्यांचे पण वाढीव शेअर्स न करता बँकेमार्फत करावा, अशी आम्ही सर्वांना या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून प्रशासक, चेअरमन यांना विनंती केली की आपण हा कारखाना खूप दिवसाचा बंद होता आणि सर्वांनाच या कारखान्याची या ठिकाणी उत्सुकता होती की हा कारखाना सुरू व्हावा आणि म्हणून कुठलंही राजकारण न करता आम्ही सर्वजण हा कारखाना कसा चालू होईल या दृष्टीने प्रयत्न करू. ऊसाची लागवड असेल, शेतकऱ्यांना आपण बेणे देण्यासंदर्भातही केलं आणि जे कर्मचारी आहे जुने, ते मला आवर्जून सांगावं लागतं की जे कर्मचारी जुने आता ते रिटायर झाले, कारण त्यांचे काही मुलं असतील, काहींना गरज नाही, परंतु काही काही आजही वाईट परिस्थिती त्या भागातील कर्मचाऱ्यांना घ्यावं, तिथं काही राजकारण आणू नये, अशी मी या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून विनंती करतो.
Mahavir Jaiswal, M C N News, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.